नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, वक्फ विधेयकाचं संमत झाल्यानंतर काँग्रेस पक्षामध्ये आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेली आणि चाललेली जी इंडी आघाडी आहे त्या इंडी आघाडीतल्या पक्षामध्ये कमालीचं नैराश्य पसरलेलं आहे आणि ते स्वाभाविक आहे. आपण लोकसभा निवडणुकीत 8-10 महिन्यापूर्वी मोदींना बहुमतापासून रोखून दाखवलं. त्यांचा अश्वमेधाचा घोडा मोदींचा 400 पार 400 पार म्हणत होते, त्याला बहुमताच्या अलीकडे आपण अडवून दाखवलं. त्यामुळे सगळेच्या सगळे इंडी अलायन्समधले मोदी विरोधी, भाजप विरोधी पक्ष फुशारलेले होते आणि उत्साह तेवढा वाढलेला असतो. पण गंमत अशी असते की जेवढा पल्ला तुम्ही गाठलाय तो पल्ला गाठल्यानंतर तिथे आपले पाय घट्ट रोवायचे आणि त्याच्यापेक्षा पुढची झेप घेण्याची तयारी करायची हे अगत्याचं असतं. एक साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, कुठलीही इमारत जेव्हा बांधायला जातात तेव्हा आधी त्याचा पाया खणून काढतात, पाया पक्का भरभक्कम बांधतात आणि पाया बांधण्यामध्ये जितका वेळ जातो तितके वरचे मजले चढताना वेळ लागत नाही, कारण पाया एकदा भक्कम झाला की मग एक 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 करत मजले चढवत जातात आणि जसं जसं खालचे मजले भक्कम होतात तितके अधिक अधिक वरचे मजले भक्कम होत जातात. पण जेव्हा तुम्ही खालचे मजले बांधता याचा अर्थ राजकीय भाषेमध्ये राजकीय पक्षाने आपली उभारलेली संघटना असते. 99 काय ते खासदार काँग्रेसचे निवडून आले, पण ते 99 खासदार निवडून आल्याचा फायदा घेऊन अधिक क्षेत्रामध्ये आपल्या पक्षाचं संघटन बळकट करणं याला प्राधान्य द्यायला पाहिजे होतं. पण राहुल गांधींना विरोधी नेता होऊन संसद गाजवायची, मीडियामध्ये चमकायचं, पण पक्ष संघटनेकडे बघायचं नाही, हेच जर ठरलेलं असेल तर पुढच्या लागोपाठच्या विधानसभांमध्ये पराभव होण्याला पर्याय नव्हता. आणि म्हणून मोदी युगामध्ये राहुल गांधी हे एकूण 80 वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला पराभवाकडे घेऊन गेलेले आणि प्रत्येक वेळेला बिचारे धडपडतात. मला दया येते कधी कधी राहुल गांधींची की गाठीशी अनुभव काही नाही आणि जगज्जेता असल्याच्या थाटामध्ये राहुल गांधी वावरत असतात आणि यातून त्यांना सावध करून आपल्याला शून्यातून सुरू करावं लागेल हे प्रामाणिकपणे समजवणारा कोणतरी साथी राहुल गांधींच्या जवळ आला पाहिजे, सोबत आला पाहिजे, तरच तरच आणि तरच काँग्रेसचं रिव्हायवल होऊ शकेल. पण रिव्हायवलच्या आधी सर्व्हायवल आवश्यक आहे.
आणि मला असं वाटतं की डोकं ठिकाणावर असलेला आणि समान पार्श्वभूमी असलेला माणूस राहुल गांधींना मदत करू शकेल. आपण जेव्हा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची जोडी बघतो तेव्हा एक गोष्ट विसरू नका की नरेंद्र मोदी पंतप्रधान असतील आणि अमित शहा हे 2 नंबर नेता म्हणून काम करत असतील, पण हे दोघेही गुजरातच्या राजकारणामध्ये सामान्य कार्यकर्ता म्हणून खांद्याला खांदा लावून लढलेले. आमदार नव्हते, मंत्री वगैरे तर सोडा, पण आमदार नव्हते, नगरसेवक नव्हते, पण पोस्टर चिकटवण्यापासून काम करत करत आज देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचलेली ही जोडगोळी आहे. आणि त्यामध्ये पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी बसलेले असले तरीही अमित शहाचा नेमका मोठेपणा काय आहे आणि कर्तबगारी काय आहे याचं भान नरेंद्र मोदींना आहे. म्हणून अमित शहाचा शब्द पडणार नाही आणि आपल्याकडून मोदींची अवज्ञा होणार नाही याची काळजी ते दोघेही घेत असतात, दोघेही घेत असतात. त्यामुळे प्रॅक्टिकली बघितलं तर आज देशांतर्गत जे सरकार चालवलं जातंय, पंतप्रधानांच्या गैरहजेरीमध्ये बहुतांश वेळेला अमित शहा सगळे निर्णय पक्षाच्या वतीने आणि सरकारच्या वतीने घेत असतात. अगदी नरेंद्र मोदी गुजरातमध्ये असताना किंवा पंतप्रधान म्हणून दिल्लीच्या राजकारणात आल्यानंतर सुद्धा तितक्याच विश्वासाने नरेंद्र मोदींनी अमित शहाना सुद्धा आपल्या सोबत दिल्लीच्या राजकारणात आणलं. पहिली निवडणूक 14ची होती तेव्हा अमित शहाना गुजरात आपला उत्तर प्रदेशचं प्रभारी केलं होतं, कारण उत्तर प्रदेश जिंकला तर सत्तेचा मार्ग खुला होतो हे मोदींना माहिती होतं आणि म्हणून तिथे अत्यंत विश्वासू असा आपला सहकारी त्यांनी आणला आणि त्याने जी काय तयारी केली त्याच्या आधारावर गुजरातच्या बाहेर पडून उत्तर प्रदेशातून नरेंद्र मोदींनी वाराणसीतून लोकसभेची निवडणूक लढवली. त्याच वेळेला बडोद्याची पण जागा लढवली. याचा अर्थ लक्षात घ्या, वाराणसी तेव्हा सोपी नव्हती, पण आपला सहकारी वाराणसीतून सुद्धा आपल्याला निवडून आणेल याचा आत्मविश्वास मोदींना होता. इतका घट्ट विश्वासाचा सोबती जेव्हा असतो तेव्हा राजकारणात त्याला हुकमाचा पत्ता म्हणतात, की जिथे अडला नडला असेल तिथे तो पत्ता टाकूनही बाजी मारायची. असा जो सहकारी असतो, असा जो पत्ता असतो त्याला हुकमाचा पत्ता म्हणतात.
नरेंद्र मोदी राष्ट्रीय राजकारणात आल्यापासून यशस्वी झालेत, त्याचं कारण त्यांच्या हातात असे वेगवेगळ्या क्षेत्रातले हुकमाचे पत्ते आहेत. राष्ट्रीय सुरक्षा, परराष्ट्र धोरण यामध्ये जयशंकर आणि अजित डोभाल असे दोन दांडगे लोक, दोन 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 हुकमाचे पत्ते आंतरराष्ट्रीय राजकारणात मोदींच्या हाती आहेत. दुसरीकडे देशांतर्गत निवडणुका असो, पक्ष संघटना असो किंवा सरकार चालवणं असो, प्रशासकीय व्यवस्था चालवणं असो, यातला हुकमाचा पत्ता म्हणजे अमित शाह आहेत. तेव्हा असे हुकमाचे पत्ते ज्या नेत्याच्या हाताशी असतात, सहज उपलब्ध असतात, कायम उपलब्ध असतात, तोच नेता राजकारणात, निवडणुकीत आणि सत्ता मिळवण्यात आणि राखण्यामध्ये यशस्वी होत असतो. त्याच्या हाती सगळ्यात मोठे ते हुकमाचे पत्ते असतात. लागोपाठ राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस हरली हे सांगितलं जातं, परत परत मी पण सांगितलेलं आहे, टीकाकारांनी सांगितलेलं आहे आणि मी राहुल गांधींचा टीकाकारच आहे. पण तरीही राहुल गांधींची सगळ्यात मोठी लंगडी बाजू कुठची असेल तर राहुल गांधींच्या हातामध्ये एकही हुकमाचा पत्ता नाही आणि ही राहुल गांधींचा सगळ्यात मोठा हा वीक पॉइंट आहे, ज्याच्यावर विसंबून पक्ष चालवावा, संघटना चालवावी, संघटना उभारावी, निवडणुका लढवाव्यात, निवडणुका जिंकाव्यात, असा ज्याच्यावर विश्वासाने जबाबदारी टाकता येईल असा एकही कर्तबगार, कार्यक्षम, यशाकडे घेऊन जाणारा हुकमाचा पत्ता आज राहुल गांधींकडे नाहीये. आपण जी 10-12 वर्ष राहुल गांधी काँग्रेसचं नेतृत्व करताना बघतोय त्याच्यामध्ये सगळ्यात लंगडी बाजू काय असेल तर राहुल गांधी एकाकी आहेत. हा, मग नावं वेगवेगळी घेतली जातील, मी त्याला महत्व देत नाही. जे खरोखरच उपयोगी आहे. उदाहरणार्थ सोनिया गांधींच्या बरोबर अहमद पटेल सारखा विश्वासू सहकारी होता, कॅप्टन शर्मा होते, मोतीलाल वोरा होते, म्हणजे गुलाम नबी आझाद होते. ही अत्यंत विश्वासाची माणसं होती आणि अनुभवी होती. योग्य सल्ला योग्य वेळी देणं आणि योग्य वेळेला चूक होण्यापासून सावधान करणं, असं करणारे सवंगडी हे तुमच्या हातातले हुकमाचे पत्ते असतात राजकारणात आणि कुठल्याही अशा साहसी खेळामध्ये.
मोदींच्या बाबतीत मी सांगितली नावं तुम्हाला, पण ही झाली. पण पलीकडे, त्याच्याही पलीकडे हुकमाचे पत्ते होऊ शकतील अशी आणखीन काही मंडळी त्यांनी उभी करून ठेवलेली आहेत. मग त्यात तुमचे आदित्यनाथ योगी असतील, तो तिकडे आसामचा हिमंत विश्व शर्मा आहे, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस आहेत. ही सगळी एक एक शोधून शोधून अशी रत्न मोदींनी गोळा केलेली आहेत. आणि त्या मोदींकडे जर 100 माणसं अशी असतील, एका पाठून एका पाठून ती ती जागा भरणारी. पर्रीकरांसारखा दिग्गज माणूस निधन पावला, सुषमा स्वराज गेल्या, अरुण जेटली गेले, अनंत कुमार हा तुलनेने तरुण वयातला नेता गेला. असे अनुभवी आणि उपयोगाचे नेते एक एक करत मोदींच्या बसलेल्या पंक्तीतून उठून गेले, तरी कुठे कसर झालेली नाही. पुढच्या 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 उपयुक्त माणसांची फौज मोदींनी निर्माण करून ठेवली. हाक मारायची, त्याला रिप्लेस करायचा, तो तितकं स्पेअर पार्ट आणून यंत्र परत एकदा काम सुरू केलं जातं, तशी माणसं गोळा केली. पण इतके हुकमाचे पत्ते मोदींकडे आहेत आणि राहुल गांधींकडे एकही हुकमाचा पत्ता नाही. अशोक चव्हाण गेले, बाळासाहेब थोरात आले, बाळासाहेब थोरात गेले, नाना पटोले आले, नाना पटोले गेले, आता हर्षवर्धन सपकाळ आले. एकाने तरी महाराष्ट्रामध्ये पक्षाची संघटना उभी केली का? जिथे वळूनही बघायला नको. आता काल परवा आपण बघितलं की वक्फ सारखं एक गंभीर विधेयक लोकसभेत असताना मोदी लोकसभेत गैरहजर होते, मध्याला आले नाहीत, परदेशी दौऱ्यावर पण गेले. किती खात्री होती एकटा अमित शाह ते काम पूर्ण करेल, आपण हजर राहायची गरज नाही. राहुल गांधींना आज सत्ता नाहीये, पक्ष दुबळा आहे, पण ज्या राज्यामध्ये पक्ष आहे तिथे तरी तो सामर्थ्यशाली बनवण्यासाठी उपयुक्त ठरतील असे कोणी साथी सवंगडी राहुल गांधींकडे आहेत का? उत्तर नन्नाचा पाडा आहे, नकारात्मक उत्तर आहे. आणि ही समस्या आहे. आणि या समस्येतून मग कुठचे कोण तो हार्दिक पटेल आला, अल्पेश ठाकूर आला, जिग्नेश मेवानी आला, कोण तो कन्हैया कुमार आला, यांना घेऊन गाडं रेटावं लागतं. त्याने आता बिहार जिंकायचं, स्वबळावर लढवायचं, कन्हैया कुमार पाठवला. पण खरंच कन्हैया कुमार निवडणुका जिंकून देईल मित्रांनो? नाही देणार. आपल्याला राहुल गांधींना यशस्वी करायचंय असं वाटणारी किती लोक आहेत. मोदींना पंतप्रधानपदी बसवायचं आणि त्यासाठी उत्तर प्रदेशात जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या, यासाठी कंबर कसलेला अमित शाह डोळ्यासमोर आणा, मग तुम्हाला कळेल की राहुल गांधींना कशा सहकार्याची सवंगड्याची गरज आहे.
एक माणूस तसा आहे. तो माणूस जर राहुल गांधींच्या सोबत आला आणि राहुल गांधींनी त्याला आपल्या तोला मोलाचा समजून वागवलं तर राहुल गांधींच्या हाती सुद्धा काँग्रेसला विजयी करण्यासाठी हुकमाचा पत्ता येऊ शकतो. Yes yes. आणि मला वाटतं मी यापूर्वी सुद्धा त्याच्यावर एक व्हिडिओ केलेला आहे. राहुल गांधींचे चुलत बंधू वरुण गांधी हे भाजपकडून दोनदा आमदार झाले, गेले दोनदा खासदार झाले. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना तिकीट नाकारण्यात आलं, ते नाराज होते, भाजपत त्यांची घुसमटच होत होती. आणि काल परवा होळीच्या निमित्ताने ते जन्माला आल्यानंतर पहिल्यांदा आपल्या काकूच्या घरी म्हणजे सोनिया गांधींच्या घरी होळीच्या निमित्ताने गेले होते. आपल्या दोनही चुलत भावंडांना भेटले. आणि जर भाजप ते नाराज असतील तर ते काँग्रेसमध्ये जातील का, अशी दबल्या आवाजात कुजबूज सुरू झाली. त्यावर सोनिया गांधींची जाऊबाई मनेका गांधी, ज्या इंदिरा गांधी हयात असताना घर सोडून गेल्या होत्या, त्यांना त्यांचा पुत्र हा चुलत घराण्याकडे जाणार का असा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी साफ इन्कार केलेला नाही. भाजप सोडून जाईल असंही म्हटलेलं नाही. तो समजदार आहे, आपलं भवितव्य घडवण्यासाठी तो योग्य निर्णय करील असं मनेका गांधींनी म्हटलंय. काँग्रेसच्या गोटातून या विषयाला फार हवा दिली जात नाहीये, कारण राहुल गांधी यांच्या सोबतीला वरुण गांधी आल्यानंतर पुढच्या काळामध्ये कदाचित वरुण गांधी हा लोकप्रिय ठरला तर सगळा इंदिराजींचा काँग्रेस पक्षाचा वारसा, विरासत वरुण गांधी खाऊन टाकू शकतो, इतकी त्याची क्षमता आहे, ही वस्तुस्थिती आहे. नरेंद्र मोदींकडे करिश्मा असेल पण कार्यक्षमता, धूर्तता, मुत्सद्देगिरी या बाबतीत अमित शाह आणि नरेंद्र मोदी हे जवळजवळ तोलामोलाचे नेते. पण आपल्याला मोदींना यशस्वी करायचंय आणि आपण दुय्यम भूमिका घ्यायची या बाबतीत अमित शहाची आयडिया क्लिअर आहे. आणि त्यामुळे त्या दोघांमध्ये असलेला परस्पर विश्वास जो आहे तो भाजपला इतक्या यशाच्या उंचीवर घेऊन जातो. वरुण गांधी आणि राहुल गांधी हे अगदी सख्खे चुलत भाऊ आहेत.
पण त्या दोघांमध्ये परस्परांविषयी तितका विश्वास असला तर मग वरुण गांधी हा तारतम्याने बोलणारा वागणारा चुलत भाऊ राहुल गांधी यांच्यासाठी हुकमाचा पत्ता ठरू शकतो. वरुण गांधी अघळपघळ बोलत नाहीत आणि राहुल गांधींना आपल्या तोंडावर ताबा ठेवता येत नाही. पण या दोघा भावांनी आपल्या आजीची जी विरासत आहे, वारसा आहे, तो पुन्हा गतवैभवाकडे घेऊन जाण्यासाठी एकत्र यायचं ठरवलं तर खरोखरच भारतीय राजकारणामध्ये आणि निदान काँग्रेस पक्षाच्या राजकारणामध्ये फार मोठा उलटफेर होऊ शकतो, फार मोठा उलटफेर होऊ शकतो. हा, पण त्यासाठी सगळ्यात मोठी अट काय असेल तर ती अट म्हणजे या दोघांमध्ये एक विश्वासाचं, प्रामाणिक विश्वासाचं नातं असलं पाहिजे. एकमेकाविषयी असूया नाही आणि एकमेकाशी स्पर्धा नाही. आणि स्पर्धा असलीच तर अधिक कर्तृत्व कोण गाजवेल आणि ज्यातून काँग्रेस पक्ष मोठा होईल अशी स्पर्धा जर या दोन चुलत भावंडामध्ये होणार असेल तर काँग्रेस पक्षाला परत भरभराटीला आणायला वेळ लागणार नाही. मग राहुल गांधी मोठे आहेत तर त्याला मोठ्या भावाचा सन्मान वरुणनी देणं आणि हा आपला चुलत भाऊ आहे तर त्याच्याशी तितक्याच आदराने वागणं दुय्यम भूमिकेत ठेवून क्षुल्लक म्हणून त्याच्याशी राहुल गांधींनी वागता कामा नये. त्यालाही तितकाच सन्मान दिला पाहिजे जितका सन्मान वरुण गांधी हे राहुल गांधींना देतील. अशा रीतीने जर ते दोन भाऊ एकत्र येणार असतील तर मग जसं आपण क्रिकेटच्या मैदानावर बघतो, कर्णधार हा कर्णधार असतो, निर्णय अंतिम तो घेतो, पण तो सगळ्यांना म्हणजे आज रोहित शर्मा हा काय तो कॅप्टन आहे, पण तरी विराट कोहलीशी वेळोवेळी सल्लामसलत करतो आणि विराट कोहली सुद्धा कुठचंही मनात काहीही न बाळगता तो सामना जिंकण्यासाठी रोहित शर्माकडून चांगलं नेतृत्व करून घेतो. या प्रकारची जोडगोळी जर वरुण गांधी आणि राहुल गांधी यांच्यात झाली तर काँग्रेसला चांगले सुगीचे दिवस यायला वेळ लागणार नाही. हा, पण हे होणार आहे का माहिती नाही, होणार आहे का माहिती नाही.
पण निराश किंवा नाराज असलेले, भाजपामध्ये निराश नाराज असलेले राहुल गांधी काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. एक गोष्ट साफ आहे की दोन भावंड प्रियंका आणि राहुल गांधी आहेत, त्यांच्या बरोबरीने वरुण गांधींना राष्ट्रीय पातळीवरचा सन्मान काँग्रेस पक्षात मिळू शकतो, काँग्रेस पक्षात मिळू शकतो. तेवढा मोठेपणा त्यांना भाजपत मिळणार नाही. आणि वरुण गांधी तितक्या मोठेपणाला असुसलेले आहेत की आपल्याला राष्ट्रीय पातळीवरचा इंदिराजींचा नातू या स्वरूपात आपल्याला मान सन्मान मिळाला पाहिजे, यासाठी वरुण गांधी आसुसलेले आहेत. मला असं वाटतं की प्रियांका वाड्रा आणि राहुल गांधी यांनी या आपल्या चुलत भावाची अपेक्षा आशा ओळखून त्याला सोबत घेतलं पाहिजे. अजून काही झालं नसेल तर बोलणी करायला हरकत नाही, आमंत्रण द्यायला हरकत नाही. ते भाजपला खिजवण्यासाठी नाही, तर वरुण गांधीची जी क्षमता आहे, कौशल्य आहे, त्याचा वापर काँग्रेसच्या पुनरुज्जीवनासाठी करणं या दृष्टीने जर राहुल गांधींनी पाऊल उचललं तर मग एक कन्हैया कुमार, जयराम रमेश या असल्या बाहेरच्या लोकांवर विश्वास ठेवायची गरज उरणार नाही. घरातलाच कोणी विश्वासू असेल तर अधिक चांगले. आणि दुसरी गोष्ट आहे की किती झालं तरी भाऊ आहे, वेळ आली तर वेणुगोपाळ किंवा जयराम रमेश, खरगे राहुल गांधींना हटकू शकत नाहीत. वरुण भाऊ या नात्याने राहुल गांधींना हटकू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की राहुल गांधी काँग्रेसने याचा विचार करावा, वरुण गांधींना सोबत घ्यावं आणि दोन्ही भावांनी आणि ती बहीण आहे त्यांनी मिळून तिघांनी जर परस्पर सन्मानाने एकमेकांशी व्यवहार केला तर काँग्रेसला फायदा होऊ शकेल. कारण वरुण गांधी काँग्रेसमध्ये येणार असतील तर तो राहुल गांधी यांच्या भविष्यातल्या राजकारणासाठी हुकमाचा पत्ता असेल. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.